Namaskar Amravati. Amravati त स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा एकशे सत्तावीसवा जयंती महोत्सव सत्तावीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या जयंती महोत्सवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावतीत दाखल झाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने यावर्षीचा डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप पाच लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असे आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोबतच शास्त्रज्ञ विजय भटकर यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी विदर्भात शिक्षणाचे दारे खुली केली. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचे स्मरण करणारा हा जयंती महोत्सव ठरला. कार्यक्रमात शिवाजी शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थीसह उत्कृष्ट शेतकरी बांधवांचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके, शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार संजय कुटे, आमदार राजेश वानखडे, आमदार सुलभा खोडके, आमदार प्रवीण तायडे, आमदार चंदू यावलकर, आमदार प्रताप अडसड, माजी आमदार प्रवीण पोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, असे भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री, लोकमहर्षी, शिक्षण महर्षी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आणि देशात अनेकांच्या जीवनामध्ये क्रांती आणली असे भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांना विनम्र आदरांजली अर्पित करून आज मला अतिशय आनंद आहे की श्री शिवाजी शिक्षण संस्थेने अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार देण्याकरता माझी निवड केली. मी त्याबद्दल त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे देश विदेशामध्ये अनेक पुरस्कार घेण्याचा योग मला आला. अमेरिका असेल, जपान असेल, सिंगापूर असेल, अशा अनेक देशातले पुरस्कार देखील मला मिळाले. पण त्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा अधिक मोलाचा पुरस्कार हा मी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार मानतो.